नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा मुद्दा असा आहे की बैलांना आपण काय खाऊ घातलं पाहिजे का आपला बैल आणखी सुधरेल आणि आणखी पैसे दिला, असे बैलांचा विषय असतो मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा तर आपल्याला समजेल. तर बघा मित्रांनो, मस्तपैकी बैलांना आपण आता <clears throat> पीठ काय म्हणून घालतो. तर मित्रांनो, आमच्या बैलासाठी आम्ही 2 ते 3 किलो पीठ दररोज चारत असतो आणि तो चारत असताना तो पण खूप खात असतो. तर मित्रांनो, हा पीठ काय म्हणून चारलं जातं, कशामुळे चारलं जातं, काय पोषण येतं पिठामुळे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, पहिली गोष्ट काय असते पिठानं आपल्या बैलांना समजा चालण्याचं जे असतं ना मित्रांनो, चालण्यासाठी चालण्याचं लोड आणि चालता येत नाही मित्रांनो. तर आपल्या बैलाला समजा आपण चारा जर नाही टाकला तर ह्या पिठावर दमत निघत असतो. चालण्याचं वजं आणि काही पण असलं मित्रांनो तर आपल्या गोऱ्यांना असा दम निघत चालत असतो, तर त्याच्यामुळे पीठ चारले जातं. तर दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, आपल्या बैलांना हे पीठ यासाठी चारले जातं की त्यांना खूप खूप म्हणजे असं पोटामध्ये चारा पण नाही टाकला तर ते संध्याकाळ 2 ते 3 तास म्हणजे राहू शकतात बिना चाऱ्याचे. असं पिठाचं हे असतं मित्रांनो. तुम्ही चारता का नक्की कमेंटद्वारे कळवा, मग सांगन तुम्हाला पीठ काय म्हणून चारतात. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे की आपल्या ढोरांना आपण कोणत्या टायमाला चारलं पाहिजे आणि कोणत्या नाही. तर मित्रांनो, आपण सकाळच्या पारी चारायला पाहिजे आणि एक संध्याकाळची पारी चारायला पाहिजे, की म्हणजे जनावर आपलं चांगलं राहील असतो. त्याच्यामुळे मित्रांनो ढोरांना पीठ चारल्या जातं. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ढोरांना पीठ चारत असताना त्यांना लागणारे <clears throat> त्यांना पुन्हा एकदा पाणी पितात, पुन्हा मीठ टाकायचं मित्रांनो. खरं म्हणलं मित्रांनो, ढोरांना त्याच्यामध्ये पाणी पण पितात आणि मीठ टाकल्यानंतर खूपच पाणी यांना ढोरं पितात, म्हणजे ढोरांना एवढं चारा लागत नाही याच्यामुळे. दुसऱ्या मित्रांनो, आपल्या ढोरांना खराब होऊ नये म्हणून पीठ चारलं जातं. गुट्टी पाक्सा मित्रांनो, कुट्टी पाक्सा हे एकदम बेस्ट पीठ आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर असं तुम्ही उपयोग करून बघा, तुमचा बैल नक्की सुधरेल. हे बघा, आमचा बैल किती मस्त सुधारलेला आहे. तर चला मग भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय जय हिंद, जय महाराष्ट्र.